नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर. जाणून घेऊयात शुक्रवार दिनांक 18 जानेवारी 2019 रोजीच्या करमाळा तालुक्यातील घडामोडी. जालना येथील महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे विजेतेपद पटकाविणारे पहिलवान बालारफिक शेख, 92 किलो वजनी गटात सुवर्णपदक पटकाविणारे अनिल जाधव यांच्यासह कुस्ती क्षेत्रात करमाळा तालुक्याचे नाव उंचावणाऱ्या कुस्तीपटूंचा जाहीर सत्कार येथील सभापती भवन प्रांगणात मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी आमदार नारायण पाटील यांच्या वतीने महाराष्ट्र केसरी पहिलवान बालारफिक शेख यांना 11,11,111 रुपयांचे पारितोषिक जाहीर करत त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुस्ती महर्षी पंढरीनाथ पठारे हे होते. यावेळी कुर्डुवाडीचे नगराध्यक्ष समीर मुलानी, महाराष्ट्र केसरी चंद्रहास निमगिरे, नगरसेवक अल्ताफ तांबोळी, गटविकास अधिकारी श्रीकांत खरात, प्रवीण घुले, अजित तळेकर, नवनाथ जगताप, जयप्रकाश बिले, सुधाकर लावंड, मधुकर देशमुख, समाधान दास, बाळासाहेब आवारे, सुनील सावंत, शहाजी नलवडे, मनोज सोळंकी, बापूसाहेब गोरे, राजाभाऊ कदम यांच्यासह मोठ्या संख्येने कुस्तीप्रेमी उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत आमदार नारायण पाटील, सभापती शेखर गाडे, उपसभापती गहिनीनाथ ननवरे, राजू पाटील, डबल उपमहाराष्ट्र केसरी अतुल पाटील, पहलवान पृथ्वीराज पाटील, जिल्हा परिषद सदस्य अनिरुद्ध कांबळे, बिभीषण आवटे, भाऊसाहेब खरात, प्रवीण कटारिया यांनी केले. यावेळी शंकर पुजारी, प्रवीण घुले, उपमहाराष्ट्र केसरी बबन काशीद, महेश चिवटे, देवानंद बागल, नगरसेवक अल्ताफ तांबोळी, तहसीलदार सुशील कुमार बेल्हेकर, पोलीस निरीक्षक श्रीकांत पाडुळे, राजाभाऊ कदम, विजय मोडरे यांची भाषणे झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक संजय चौधरी यांनी केले. सूत्रसंचलन राजाभाऊ देवकते व कैलास पवार यांनी केले, तर उपस्थितांचे आभार अतुल पाटील यांनी मानले. याप्रसंगी महाराष्ट्र केसरी चंद्रहास निमगिरे, उपमहाराष्ट्र केसरी अतुल पाटील, महाराष्ट्र चॅम्पियन अनिल जाधव, मुंबई महापौर केसरी विजय गुटाळ, राष्ट्रीय पदक विजेती पैलवान आश्लेषा बागडे, महाराष्ट्र चॅम्पियन अफसर जाधव, कुमार केसरी अक्षय मंगवडे, पैलवान आदम शेख, पल्लवी सुपनवर, सुहास गोडगे, रवींद्र शेंडगे यांचे विशेष गौरव करण्यात आले. महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर अनेक सत्कार झाले, मात्र करमाळ्याच्या भूमीत झालेल्या सत्काराने मी भारावून गेलो आहे. माझ्या महाराष्ट्र केसरी होण्यात आमदार नारायण आबा पाटील यांचे मोठे पाठबळ मिळाले आहे. आजची मिरवणूक व सत्कार माझ्या कायम स्मरणात राहील, असे प्रतिपादन महाराष्ट्र केसरी पहलवान बालारफिक शेख यांनी यावेळी केले. मांगी येथील the music कलरचे संचालक पार्श्वगायक प्रवीण कुमार अवचर यांचा सासवड येथील स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था संचलित पुरंदर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या वतीने विशेष गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी प्राचार्य मुजावर, पर्यवेक्षक मोहिते आदींसह शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. याप्रसंगी अवचर यांनी सांस्कृतिक विभागासंदर्भात उपस्थितांना मार्गदर्शन केले. येथील स्नेहालय न्यू इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साही वातावरणात गुरुप्रसाद मंगल कार्यालयात पार पडले. यावेळी यश कल्याणी संस्थेचे अध्यक्ष गणेश करे पाटील, गटविकास अधिकारी श्रीकांत खरात, स्कूलचे संस्थापक अध्यक्ष जयंत दळवी, भाजपाचे तालुका अध्यक्ष गणेश चिवटे, शहराध्यक्ष रामभाऊ ढाणे, गटशिक्षणाधिकारी महारुद्र नाळे, उप अधीक्षक भूमी अभिलेख राजेंद्र पवार, सेवानिवृत्त मुख्याध्यापक गुलाबराव बागल, चंद्रहास चोरमोले, पत्रकार संघाचे अध्यक्ष महेश चिवटे, नाशिर कबीर, अविनाश जोशी, दिनेश मडके, दादासाहेब पिशे आदींसह मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर पारंपरिक गीते तसेच लोकगीते, मराठी हिंदी चित्रपटांची गीते यावर बहारदार नृत्याविष्कार करून उपस्थितांची मने जिंकली. स्नेहसंमेलनासारखे कार्यक्रम म्हणजे विद्यार्थ्यांच्या भावविश्वातला अनमोल ठेवा असल्याचे मत यश कल्याणी संस्थेचे अध्यक्ष करे पाटील यांनी व्यक्त केले. तसेच अशा प्रकारचे उपक्रम सातत्याने राबविले गेले पाहिजेत असे आवाहनही करे पाटील यांनी यावेळी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्कूलच्या प्रिन्सिपल धनश्री दळवी, सीमा कोरडे, सुपर्णा बाबर, शिवांगी कांबळे, हेमा शिंदे, प्रियांका गायकवाड, कोमल बत्तीसे, रुपाली नलवडे, राधा बागडे, रुपाली महाडिक, मनसूर तांबोळी, दत्ता माने, दत्ता आलाट यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक धनश्री दळवी यांनी केले. सूत्रसंचालन सुजाता भोरे यांनी केले, तर आभार संस्थेचे अध्यक्ष जयंतराव दळवी यांनी मानले. नाळेवस्ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत माता पालकांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसंदर्भात चर्चा करण्यात आली. तसेच संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर हळदी कुंकू कार्यक्रमही घेण्यात आला. शिक्षिका अनुराधा शिंदे यांच्या नियोजनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तालुक्यातील शेटफळ येथील जिवाळा ग्रुपच्या वतीने गावातील गरजू व होतकरू विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका सुरू करण्यात आली आहे. या अभ्यासिकेसाठी स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त पुस्तके उपलब्ध करण्याचे तसेच वाचनप्रेमींसाठी सार्वजनिक वाचनालय सुरू करण्याचे नियोजन केले जात आहे. सदरसाठी पुस्तके उपलब्ध केली जात असताना समाजातील वाचनप्रेमी व दानशूर व्यक्तींनी पुस्तके भेट द्यावीत असे आवाहन गजेंद्र पोळ व प्रशांत नाईक नवरे यांनी केले आहे. येथील नगर परिषदेच्या मुख्याधिकारी वीणा पवार यांच्या संयोजनाखाली येत्या रविवारी 20 तारखेस श्री कमलाभवानी माता मंदिर येथे तिळगुळ वाटप व महाप्रसाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. दुपारी 12 वाजता आयोजित या कार्यक्रमासाठी शहरवासियांनी उपस्थित राहण्याचे आवाहन त्यांच्याकडून करण्यात आले आहे. तालुक्यातील कामोणे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बाल आनंद बाजार मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी सरपंच सुवर्णाताई पाटील, उपसरपंच अलकाताई देमुंडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्ञानदेव खरात, माजी सरपंच बाळासाहेब नलवडे, पोलीस पाटील प्रदीप पाटील, ग्रामसेविका माने यांची प्रमुख उपस्थिती होती. या बाजारात विद्यार्थी भाजीपाला, फळे, मिठाई, खाद्यपदार्थ, शैक्षणिक वस्तूंचे विक्रेते बनले होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक वळे यांच्यासह शिक्षक रमाकांत गटकळ, शहाजी रंदवे, परमेश्वर दनाने, राहुल राऊत, श्रीमती राणी राऊत, मीनाक्षी शिंदे यांनी परिश्रम घेतले.
बस खाली खाली बस.
वीस रुपयाला 20.
चला आपलं.